प्लॉटची खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण करून अकोलाकडे परतणाऱ्या दोघांवर काळाने झडप घेतली. शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल गौरी इन समोर गुरुवारी रात्री विरुद्ध दिशेने कार चालवल्याने समोरून अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यात दोघांचा अंत झाला तर इतर गंभीर जखमी झालेत. मृतक एक राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी असल्याची माहिती समोर येत आहे.
गुरुवारच्या रात्री 11 वाजताच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल गौरी इन समोर कारचा भीषण अपघात घडला. प्लॉटच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करण्याकरिता अकोला येथून वॅगनार कारने 5 इसम आले होते. या दरम्यान प्लॉटचा खरेदी विक्रीचा व्यवहार आटपून गौरी इन हॉटेलमध्ये जेवण करायला गेले. तेथून जेवण झाल्यानंतर अकोला मार्गाकडे जात असताना कार चालकाने आपली कार विरुद्ध दिशेच्या मार्गावरून काढण्याचा प्रयत्न केला. याचवेळी समोरून भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने वॅगनार कारला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात सिव्हिल लाईन मोठी उमरी जिल्हा अकोला येथे राहणारे 50 वर्षीय विजय जगन्नाथ मदनकर, 36 वर्षीय नकुल विजय तोडकर यांचा मृत्यू झाला. तर संदीप माणिक गावंडे, मुकेश सराफ यासोबतच एक इसम सुद्धा गंभीर जखमी झाले. जोरदार धडक दिल्यामुळे वॅगनार कार समोरील भागाचे नुकसान झाले. रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाल्याने क्रेनच्या सहाय्याने वॅगनार कारला बाजूने काढण्यात आली. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पेठसह गाडगेनगर पोलीस तत्काळ दाखल झाले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही मृतक एका राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी होते अशी माहिती समोर येत आहे. दोन्ही मृतकाचे शवविच्छेदन शुक्रवारी सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात करण्यात आले. धडक कोणत्या वाहनाने दिली या शोधाचा तपास गाडगेनगर पोलीस करीत आहे.